नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी प्रॅक्टिस करतो आहे, प्रॉपर काउन्सिलिंग करतो आहे, प्रॉपर तुम्हाला मार्गदर्शन देण्याचा प्रयत्न करतो आहे आणि प्रॉपर सायंटिफिक व्हिडिओ बनवून तुमच्यासमोर रोज दोन व्हिडिओ मी तयार करून तुमच्यासमोर देतो आहे. कारण मित्रांनो, जर खरोखर तुम्हाला माझ्या व्हिडिओद्वारा तुम्हाला चांगलं प्रॉपर नॉलेज मिळत असेल आणि तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, मागच्या वेळेस मी एक व्हिडिओ बनवला होता तो लिंगम मसाजचा, त्याला तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिला. कारण की जसं स्पामध्ये जसं आपण मसाज करून रिलॅक्स होतो, आपले टॉक्सिन्स बाहेर होतात, ऑक्सिटोसिन हार्मोन्स वाढून आपल्याला फ्रेश वाटतं, हॅपी हार्मोन वाढवण्यासाठी मसाज थेरपी मदत करते आणि आपला कुठं कुठं सुदनिंग इफेक्ट येतो. आपली पेनिसची हेल्थ मेंटेन करण्यासाठी आपण मागच्या वेळेस तुम्हाला बघितलं होतं, मी अल्फाजेन ऑइलचा तुम्हाला एक म्हणजे व्हिडिओ दिला होता की त्याच्याद्वारा तुम्हाला मसाज कशी करायची आहे, काय करायची आहे, किती वेळ करायची आहे, हे मी तुम्हाला पूर्ण प्रॉपरली एक्सप्लेन केलं होतं. आज मी घेऊन आलो आहे अल्फाजेन, हे आपलं अल्फाजेन सिरम आहे. सिरम म्हणजे काय असतं, ऑइल आणि सिरममध्ये काय फरक असतं हे पहिले मी ऑइल बनवलं होतं. ऑइल म्हणजे थोडंसं थिन असतं आणि सिरम म्हणजे याला खूप जास्त म्हणजे प्रक्रिया करून याला थोडं आम्ही जाडं म्हणजे गाढ केलेलं असतं आणि त्याच्यामुळे याचे बेनिफिट तुम्हाला जास्त भेटतील. म्हणून आजपासून माझ्या क्लिनिकला हे अल्फाजेन सिरम हे माझ्या क्लिनिकला उपलब्ध करून देत आहे आणि वापरायला खूप सोपं आहे. इथं एक मतलब बटन हे प्रेस केलं की तुमच्या म्हणजे इंद्रियावर दोन तीन ड्रॉप पडून जातील, काही ठीक असल्यामुळे थोडासा वेळ लागतो आणि तुम्हाला दहा मिनिटं सकाळी आणि दहा मिनिटं संध्याकाळी जर अशी तुम्ही जर प्रॉपर सकाळ संध्याकाळ जर मसाज केली तर तुमच्या पेनिसची हेल्थ, तुमच्या पेनिसच्या पेनिसमधल्या असलेल्या स्पॉन्जी टिश्यूची हेल्थ, तुमचं ब्लड सर्क्युलेशन, पेनिस पेनिसकडचं ब्लड सर्क्युलेशन वाढण्यासाठी, नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण वाढवण्यासाठी, लिंगाची गर्थ आणि लेंथ वाढवण्यासाठी खरोखर या सिरमचा तुम्हाला खूपच बेनिफिट होणार आहे. जर तुम्हाला हे सिरम पाहिजे असेल तर माझ्या क्लिनिकला मी उपलब्ध करून दिलं आहे. तुम्ही केव्हाही यायचं आणि केव्हाही या क्लिनिकला तुम्ही येऊन घेऊन जाऊ शकता. धन्यवाद मित्रांनो.